पुढे बघू आपण at a discount. At a discount याचा अर्थ असतो, आता डिस्काउंट आपण शब्द भरपूरदा ऐकलेला आहे. कुठे सेल लागलेला असतो दुकानामध्ये, आपण म्हणतो की डिस्काउंटवर काय मिळतंय, कपडे मिळत आहेत. डिस्काउंटवर एखादा क्लासेसचे कोर्सेस विकले जातात. डिस्काउंट म्हणजे काय माहिती का? ॲट रिड्यूस प्राइस किंवा reduce value, a reduction in value or significance आणि डिक्लाइनिंग. आता हे तीन वेगवेगळे अर्थ किंवा सिमिलर अर्थ असं म्हणू शकतो आपण. ॲट अ डिस्काउंट याचा अर्थ काय असतो माहिती का? जेवढी त्याची किंमत आहे ना त्यापेक्षा कमी किमतीत एखादी गोष्ट जाणं. आता आपण डिस्काउंट जे म्हणतो ना ते तर सोपं आहे, आपण जनरली आपल्याला ते माहिती आहे. पण याचा एक दुसरा पण गहन अर्थ असतो, त्याला आपण असं म्हणू शकतो की एखाद्याचं जितकं महत्त्व आहे ना त्याला कमी करून सांगणं, त्याला आपण म्हणतो काय ॲट अ डिस्काउंट. किंवा डिक्लाइनिंग म्हणजे काय, एखादी गोष्ट कमी होत चालली त्याला आपण काय म्हणतो ॲट अ डिस्काउंट. याचा अर्थ असा आहे कमी किमतीत किंवा कमी महत्त्व होणं किंवा कमी होणं एखादी गोष्ट संख्येने, याला म्हणता ॲट अ डिस्काउंट. जसं तुम्ही हा फोटो बघा, आता हा जो वर्ल्ड कप आहे ना हा आपल्यासाठी इतका महत्त्वाचा होता की आता मी गेलो होतो मॅच बघायला एकोणीस नोव्हेंबरला आणि भारत वर्ल्ड कप हारून गेला फायनलला अहमदाबादमध्ये. आणि मग आपण एकदम इमोशनल, आपले एवढे मोठे मोठे प्लेअर रोहित शर्मा, विराट कोहली ते रडायला लागून गेले डायरेक्ट. आणि हे ऑस्ट्रेलियाने तो जिंकला आणि ते तो व्यक्ती त्या वर्ल्ड कपवर पाय ठेवून बसलेला आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे, आपण असं म्हणू शकतो Australians always take World Cup at discount. म्हणजे ते काय करतात की वर्ल्ड कपला तिच्या महत्वापेक्षा कमी महत्त्व देतात नेहमी. आणि आपण इतकं इमोशनल, आपण इतकं महत्त्व देऊन ठेवतो की आपला परफॉर्मन्स थोडासा कमी होतो. की एकशे चाळीस कोटी लोकांची उमेद आहे, तर ते अकरा लोक बिचारे थोडंसं प्रेशरमध्ये येतीलच ना, जास्त प्रेशरमध्ये येतील थोडं कशाला. तर मग असं आहे की आपण जास्त इमोशनली ते तेवढं महत्त्व देत नाही, खेळापुरतं महत्त्व देतात, म्हणून त्यांचं काय असतं नेहमी परफॉर्मन्स चांगला असतो. हा झाला एक अर्थ की एखाद्या गोष्टीचं महत्त्व कमी करून सांगणं. त्याचा अजून गहन अर्थ म्हणजे आपण कसं एक्स्ट्रा सांगू शकतो बघा, तुम्हाला सांगतो मी. जनरली तुम्ही हे कधी वेस्टर्न कंट्रीचा तुम्ही खेळ बघितला तर सायन्समध्ये तुम्हाला त्यांचं नाव दिसेल, एखादा शोध लागलाय तुम्हाला त्यांचं नाव दिसेल. असं का बरं होतं माहिती का? खरंच त्यांच्याकडे सायन्सला जास्त वाव हे मान्य करावं लागेल आपल्याला. म्हणजे आपण जी टेक्नॉलॉजी वापरतोय ती काय म्हणतात जनरली त्यांच्याकडून आलेली, आपण बॉरो केली आहे आणि त्यामुळे खरंच त्यांचं योगदान आहे सायन्स फील्डमध्ये. पण याचा अर्थ असा नाही की आपले सर्वच पागल होते ना आपले सर्वच अनाडी होते. पण जनरली काय आहे माहिती का, ते इतके हुशार आहेत. जर समजा एखाद्या मुस्लिम व्यक्तीने शोध लावला, नाव देते ते, ते मग दुसरं काही नाव देतात. पण जर त्यांचा एखादा व्यक्ती जर समजा युलर, युलरचा फॉर्म्युला आहे मॅथमध्ये, त्यानंतर बॉईल्स लॉ आहे, चार्ल्स लॉ आहे, पायथागोरस थेरम आहे, जिथे पण तुम्हाला वेस्टर्न कंट्रीचा व्यक्ती दिसेल ज्यांनी शोध लावला तुम्हाला त्याचं नाव दिसेल. पण एखादा भारतीय व्यक्ती आहे त्याचं नाव तुम्हाला सापडत नाही. आता एक दोन व्यक्तींचे नाव सापडतील तुम्हाला, जसं रमन इफेक्ट वगैरे, बोस यांचं पण नाव आहे समजा बोसॉन पार्टिकलला, जनरली ते इकडच्या लोकांचं नाव देत नाही, मुस्लिम व्यक्तीचं तर नावच सापडणार नाही तुम्हाला. याचा अर्थ असं थोडी की मुसलमान लोकांनी शोध लावले नसतील. गोष्ट अशी की मार्केटिंग अशी केली गेली आहे की म्हणजे त्यांच्या कामाचं महत्त्व दिलं गेलं नाही त्यांना जेवढं द्यायला द्यायला पाहिजे. मग हे जे ईस्टर्न कंट्रीजवाले लोक आहेत त्यांच्या काय म्हणता त्यांच्या जेवढं डिस म्हणजे कॉन्ट्रीब्युशन आहे त्या फील्डमध्ये तेवढं त्यांना दाखवलं जात नाही. आपण कसं म्हणू शकतो की The Eastern countries contribution in science field is always treated at at a discount. किंवा जसं महिलांच्या बाबत आपण म्हणू शकतो, the women's contribution in society is always treated as generally, always नाही म्हणता येणार, is generally treated as at discount. म्हणजे महिलांचं जे समाजामधलं योगदान आहे ते नेहमी कसं घेतलं गेलं आहे, त्यांच्या महत्वापेक्षा कमी महत्त्व करूनच सांगितलं गेलेलं आहे. आणि मी तुम्हाला ते सांगत होतो ना, ते मुस्लिम व्यक्तीचं, जर तुम्ही एक फेमस फॉर्म्युला बघितला मॅथमधला, तुम्ही जर सायन्स केलं असेल तुम्हाला हा फॉर्म्युला माहिती आहे. समजा a x square plus b x plus c is equal to zero या इक्वेशन आहे आणि त्याचं तुम्हाला उत्तर काढायचं, तर तो त्याचा फॉर्म्युला असा आहे, x is equal to minus b plus or minus under root of b square minus four a c upon twice a. आता हा जो फॉर्म्युला आहे हा दोन शास्त्रज्ञांनी शोधलेला आहे. त्यामधले आपले भारतीय एक व्यक्ती होते ब्रह्मगुप्त आणि एक दुसरे होते अल ख्वारिझमी. या दोन लोकांनी तो शोध लावला आहे. दोघांचं नाव नाही आहे. एवढा फेमस फॉर्म्युला आहे, एवढा महत्त्वाचा फॉर्म्युला आहे मॅथमधला, त्याचं दोघांचं नाव नाही आहे. आपण पूर्ण सायन्स शिकून घेतो बारावी वगैरे, तरी आपल्याला माहीत पडत नाही. त्या फॉर्म्युलाचं नाव आहे क्वाड्रॅटिक फॉर्म्युला. आणि त्यांचा तुम्ही छोटा मोठा का शोध असेल ना, सायंटिस्टचं नाव असतं. गोष्ट काय आहे की असं मार्केटिंग केली गेली की आपल्याकडच्या लोकांचं सायन्स फील्डमधलं योगदानच कमी करून दाखवलं गेलं आहे. याला काय म्हणता येईल, ॲट अ डिस्काउंट. म्हणजे आपलं कॉन्ट्रीब्युशन कसं दाखवलं गेलं आहे, नेहमी ॲट अ डिस्काउंट दाखवलं गेलेलं आहे. हे होतं या फ्रेजबद्दल. याच्यावर आयोगाने प्रश्न विचारला आहे, त्यामुळे ही महत्त्वाची फ्रेज आहे.